जळगाव शहरात आणि जिल्ह्यात मागील या डिसेंबर महिन्यापुरतेच का असेना 6 अपघात झाले आणि याला कारण आहे आमचं रेतीचे डंपर, ट्रॅक्टर आणि रस्ता. आता रस्ता बनवण्याची जबाबदारी पूर्णपणे शहराचे आमदार सुरेश दामू भोळे आणि जळगाव ग्रामीणचे आमदार, ज्यात धरणगाव तालुका आणि जळगाव तालुका येतो, गुलाबराव पाटील यांची आहे. ह्या लोकांनी आपलं कर्तव्य पूर्ण केलेलं नाही आणि म्हणून रस्ते खराब राहिले आणि खराब रस्त्यांमुळे अपघात होतात आणि माणसं मरतात. आता मी प्रशासनातला निवृत्त माणूस आहे की आम्ही नागरिक नेहमीच तलाठी, तहसीलदार, कलेक्टर, पोलीस, PSI किंवा SP यांना ब्लेम करतो की यांच्यामुळे रेती मातीचे डंपर चालतात, ट्रॅक्टर चालतात, हे हप्ते वसुली करतात, असं सहज कोणीही बोलतो आणि ते आम्हाला तोडकमोडक उत्तरं देतात. पण इनफॅक्टमध्ये जोपर्यंत आमदार किंवा मंत्री या अधिकाऱ्यांकडनं हप्ते मागत नाही तोपर्यंत ते अशी गैरकानूनी वसुली करत नाहीत. मी तुम्हाला चॅलेंज देऊन सांगतो, जर सुरेश दामू भोळे आणि गुलाबराव पाटील यांनी जर समजा महसूल आणि पोलीस डिपार्टमेंटकडनं जर हप्ते घेतले नाहीत तर जळगाव शहरात आणि तालुक्यात आणि जिल्ह्यात एकही रेती मातीचा डंपर चालणार नाही. आणि म्हणून जळगाव शहरातील जिल्ह्यातील माणसं अपघाताने मरण्याला आमचेच लोकप्रतिनिधी जबाबदार आहेत. मी या गोष्टीला दुजोरा देतो. मुंबईमध्ये डान्स बारमधून जे हप्ते होते ते जमा करण्याचं पोलिसांना जी जबाबदारी होती ती गृहमंत्र्याच्या आदेशानुसारच होत असते. जरी कोणताही गृहमंत्री वरकरणी ना म्हणत असेल तर या सगळ्या गृहमंत्र्याची नार्कोटेस्ट करा आणि हे हप्ते RR Patil गृहमंत्री होते तेव्हापासून सुरू झालेले आहेत असं माझं म्हणणं आहे. त्याचप्रमाणे काल परवा आमच्याकडे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे आले. ते काही महसूल मंत्री म्हणून, जनतेचे प्रतिनिधी म्हणून, जनतेचे कैवारी म्हणून आले नाही, ते लग्नाला आले होते. हे सगळी जर समजा गब्बर सिंगची गँग असेल तर सांबा, काल्या, काशीराम यांच्या हितासाठी काम करत असते. मी असं म्हणतो, चंद्रशेखर बावनकुळे यांनी लग्नाला वेळ दिला तेवढाच वेळ माझ्या जळगाव शहरामध्ये जर बसले आणि जनतेचे प्रश्न जर ऐकून घेतले, मला असं वाटतं बावनकुळे साहेब जळगावचे महसूल बाबतचे प्रश्न सुटतील. त्याचप्रमाणे मी तुम्हाला विनंती करतो बावनकुळे साहेब, बाय नेम म्हणतो चंद्रशेखर बावनकुळे साहेब, तुम्ही जर महसूलच्या अधिकाऱ्यांकडनं रेती मातीचे हप्ते घेतले नाहीत तर माझ्या जळगाव शहरात अवैध रेती मातीची चोरी होणार नाही याचं मी तुम्हाला पूर्णपणे खात्रीने सांगतो. जर तुम्हाला वाटत असेल माझं विधान आक्षेपार्ह आहे, या जळगावला वेळ द्या, तुम्हाला मानधन मिळतं, गाडी मिळतं, संरक्षण मिळतं, कार्यालय मिळतं, या मी बोलतो आणि तुम्ही उत्तरं द्यावीत असा माझा तुमच्याकडे आग्रह आहे.